नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भीमजयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक अत्यंत महान समाजसुधारक होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. ते त्यांच्या शालेय जीवनात अठरा अठरा तास अभ्यास करत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. त्यांनी दीनदलित, गोरगरीब यांना न्याय मिळवून दिला. त्यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले. त्यांचे जीवनकार्य आजही आपल्या सर्वांना खूप प्रेरणा देते. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद.